पुण्याच्या शिरूर शहरातील सराफ बाजारपेठेत दरोडा टाकून चोरट्यांनी हवेत गोळीबार केला, पण या गोळीबारात चोरटा स्वतः जखमी झाल्याची घटना घडली आहे.
त्यातला सागर सोनलकर जो आहे तो सध्या ॲडमिट आहे. एका यांच्याकडे असलेल्या एका पिस्टलमधून झालेला फायर तो जमिनीला लागून रिफ्लेक्ट होऊन त्याला नाकाला इंजरी झालेली आहे.
दरम्यान पोलिसांनी सराफ व्यावसायिकाला लुटण्याचा प्रयत्न करणाऱ्या टोळीच्या म्होरक्याकडून 3 गावठी पिस्तूल आणि 2 जिवंत काडतुसं जप्त केली आहेत. पुणे स्थानिक गुन्हे शाखेकडून ही कारवाई करण्यात आली आहे.
या दोन आरोपींकडनं आपण 3 पिस्टल आणि 2 राऊंड्स हे जप्त केलेत. गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल देखील जप्त केली आहे.
या टोळीचा म्होरक्या पुणे जिल्ह्यातून हद्दपार होता. त्याच्याकडून 1,25,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. घडलं असं की सराफ व्यावसायिक अशोक कोले व त्यांच्या दुकानातील कामगार भिका एकनाथ पंडित वय 50 वर्ष राहणार शिरूर हे 28 जानेवारीला दुकान बंद करत असताना मोटरसायकलवरून आलेल्या दोघांनी बंदुकीचा धाक दाखवून सराफ दुकानातील सोने लुटण्याचा प्रयत्न केला. दरम्यान भिका पंडित यांनी विरोध केल्यानं त्यातील एकाने त्याच्याकडील पिस्तूल भिका पंडित याच्या डोक्यात मारला आणि पिस्तूलमधून गोळी फायर केली. याच दरम्यान दरोडा टाकणाराच जखमी झाला. या घटनेबद्दल पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अंकित गोयल यांनी नेमकं काय सांगितलंय पहा.
गेल्या 28 तारखेला 28 जानेवारीला शिरूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक दरोड्याचा प्रयत्न झाला होता. एका दागिन्याच्या दुकानावर दोन इसमांनी दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यामध्ये तिथं असलेला कर्मचारी हा इंजर्ड झाला होता आणि ह्या लोकांनी पळून जाताना हवेत फायर देखील केलं होतं. घटनेचा गंभीर लक्षात घेऊन आपण वेगवेगळे पथक यासाठी बनवले होते. आपल्या LCBच्या पथकला ह्या गुन्ह्याला उघडकीस करण्यामध्ये यश आलेलं आहे. एकंदरीत 2 आरोपी यामध्ये आपण निष्पन्न केले. शरद बन्सी मल्लाव वय 24 आणि सागर सोनलकर वय 23 असे 2 आरोपी आहेत. या 2 आरोपींकडनं आपण 3 पिस्टल आणि 2 राऊंड्स हे जप्त केलेत. गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल देखील जप्त केली आहे. त्यातला सागर सोनलकर जो आहे तो सध्या ॲडमिट आहे. एका यांच्याकडे असलेल्या एका पिस्टलमधून झालेला फायर तो जमिनीला लागून रिफ्लेक्ट होऊन त्याला नाकाला इंजरी झालेली आहे. सध्या ससूनमध्ये तो ॲडमिट आहे, आउट ऑफ डेंजर आहे. तिकडनं डिस्चार्ज झाल्यानंतर त्याला आम्ही अटक करणार आहोत.
इतर काही गुन्ह्यांची उकल यांच्या माध्यमातून झाली आहे का? इतर काही गुन्हे यांनी केले?
सध्या तरी हाच गुन्हा दिसतोय, परंतु जुने यांचे रेकॉर्ड आहेत. शरद बन्सी मल्लाव हा तडीपार करण्यात आलेला होता. याच्यावर एकूण 7 गुन्हे आहेत आणि सागर सोनलकर याच्यावर टोटल 2 गुन्हे आहेत.